PS storyteller कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया कथेला. तुजसवे बहरली प्रीत, भाग 31वा, मुहूर्ताची लगबग, लेखिका Prachi Sule. मंडळी, ह्या भागापासून ते शेवटपर्यंत आता तुम्हाला विराज, सुमन, आदित्य आणि सुधा ह्या चौकडीचा संपूर्ण लग्न सोहळा ऐकायला आणि वाचायला मिळणार आहे, तेव्हा भाग मिस करू नका. सुरुवात करूया. रविवारची सारेच आतुरतेने वाट पाहत होते. आदित्यने कुंदाला सांगितले, आई जो कुठला जवळचा मुहूर्त असेल ना तोच काढा. यावर मनोहर आणि कुंदा मनमुराद हसले. अरे मुहूर्त मी कसा काढणार, तो तर भटजी सांगणार ना. कुंदा हसत बोलली. मॉम तरी पण, आदित्य बोलला. बरं बरं बघतो आम्ही, आज संध्याकाळी ठरवूया, मनोहर बोलले. बाबा लक्षात ठेवा हां, काल काय बोललात ते. विराज त्यांच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. काय रे, काय बोललो मी काल? मकरंद आठवत म्हणाले. हेच की जो कुठला जवळचा मुहूर्त असेल त्याला तुम्ही हो म्हणणार, विराज आठवण करून देत म्हणाला. आणि एवढा वेळ दाबून ठेवलेलं हसू मंजिरी रोखू शकली नाही. ती हसायला लागली. तिला साथ मकरंद यांनी दिली. हसा दोघे हसा, मुलाचं लग्नाचं वय निघून चाललंय आणि आई वडिलांना हसू सुचतंय, वाह. एवढंसं तोंड करत विराज बोलला. बघा बाबा, ऐका जरा. मंजिरी मकरंदकडे बघत बोलली. दापोलीत येईपर्यंत कोणाला लग्नाचं बोललेलं चालायचं नाही. काय घाई आहे आणि आता काय भुरळ पाडली आहे दापोलीतल्या लोकांनी काय माहीत. मंजिरी चोरून त्याच्याकडे बघत म्हणाली. मी स्विमिंगला जातो, तुम्ही येता? विषय बदलत विराज बोलला आणि शॉर्ट्स व टी शर्ट घालून तो तयार झाला. त्याची चोरी पकडली गेली होती. ओ अरे, टी शर्ट घालून स्विमिंग करणार का? बाबा अजून हसत बोलले. काय बाबा, टी शर्ट काढून ठेवणार. जाऊ दे, तुम्ही गप्पा मारा, मी येतो. विराज काढता पाय घेत बोलला. तो गेल्यावर दोघे परत हसायला लागले. सुधा, किती वाजता जायचे आहे आपल्याला वाड्यात? राघव विचारत होते. 6:30पर्यंत जायचे आहे. बाबा, टेन्शन नाही ना आलं तुम्हाला? आणि घेऊही नका, सगळं नीट आणि छानच होईल. लताला जोराचा हुंदका आला. पदरात तोंड लपवून ती रडू लागली. आई, का गं रडतेस? नको ना रडू, मग मलाही रडायला येईल.
लताने सुधाला मिठीत घेतले. तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. आई वडिलांनी मुलींना जीवापाड जपायचे, त्यांना मोठं करायचे आणि ज्यावेळी त्यांच्या सहवासाची थोडीशी गरज त्यांना असते त्यावेळी एक राजकुमार यावा आणि त्यांना डोळ्यासमोरून उचलून घेऊन जावा. मग आपल्या फुलपाखराच्या आठवणी काढायच्या. लता जास्तच भावूक झाली. सुधाने तिच्या डोक्यावर ओठ टेकवले. आई, तू का काळजी करतेस? मी सतत तुझ्या आणि बाबांच्या संपर्कात राहीन. तेच तर ना, इथे कुठे मुंबई पुण्यात असती तर आठवण आली असती तर थेट भेट घेता आली असती. पण तू तर साता समुद्रापार गेलीस. आठवण आली तर बोलू, पण बघावंसं वाटतं तर कुठे लगेच भेटता येईल गं? लता गहिवरून म्हणाली. लते, इतकं सोन्यासारखं स्थळ, नक्षत्रासारखा जावई, एवढी मोठी लोकं. अगं दिवसरात्र एक केला असता ना तरी असं स्थळ सापडलं नसतं गं. आधी जो मुलगा आला होता त्यांनी किती मानहानी केली माहिती आहे ना? राघव तिला आधीच्या स्थळाची कटू आठवण करून देत बोलले. हो हो, पटतंय आणि पटलंसुद्धा. खरंच माझ्या मुलीने नशीब काढलं. आता देवाच्या कृपेने लग्न निर्विघ्नपणे पार पडू दे. लता हात जोडत बोलली. ताई, मी पण येऊ ना तुमच्याबरोबर अण्णांकडे? ओमने विचारले. हो मग, तू तर हवासच, बोलायला आरव आहे. सुधा त्याकडे प्रेमाने बघत बोलली. राघव सुद्धा एकमेकांकडे पाहून हसू लागले. दुपारच्या जेवणाची आवराआवरी झाली. संध्याकाळचा चहा नाश्ता शकू बघणार होती. उमाकडे स्वतःसाठी थोडा वेळ होता. ती मागच्या अंगणात आली आणि समोर सुमन दिसली. ती लावलेल्या रोपांना, वेलींना, झाडांना मायेनं गोंजारत होती. त्यांच्याशी हितगुज करत होती. उमा तिला बघत उभी होती. सुमन एका रोपाला हात लावताना वळली आणि उमाला पाहिलं. आई गं, ये ना इथे, तिथून काय बघतेस? सुमन तिच्या नाजूक आवाजात किणकिणली. उमा पायऱ्या उतरून खाली आली. शेवटच्या पायरीवर बसली. दुपार असल्यामुळे वाडीत सगळीकडे शांत होतं. वाराही मध्येच थंडगार झुळूक टाकून जायचा. सुमन तिच्याजवळ आली आणि तिच्या शेजारी बसली. काय बोलत होतीस गं? उमाने तिला जवळ घेत विचारले. माझ्या सगळ्या फुलझाडांना सांगितले, मी इथे नसताना माझ्या आईची काळजी घ्या. तुम्ही बहरत असताना माझ्या आईच्या चेहऱ्यावरचा आनंदही सदैव बहरू दे. सुमन तिचे निळेशार डोळे मिचकावत बोलली.
उमाच्या डोळ्यात खळकन पाणी अवतरले. सुमन, मला खरंच पटत नाहीये गं. काही महिन्यांपूर्वी एकदम अबोल घेवडा असलेली माझी मुलगी, जी परक्यांच्या सावलीपासूनही दूर पळायची, ती चक्क कोणावर तरी प्रेम करू लागली आणि आता लग्न करते. मला चिमटा काढ बघू, उमा हात पुढे करत बोलली. सुमनने एकदम हसून तिला गच्च मिठी मारली की उमाचा श्वास अडकला. अगं सोड, ती बोलली. झालं समाधान? आई, परिस्थिती गोष्टी बदलतात. काही लवकर तर काहींना वेळ लागतो. मलाही वेळ लागला, पण मी बदलले. हो, पण कोणामुळे हे माहिती आहे बरं का? उमा हसत बोलली. हो आई. काही योगायोग काहीतरी होण्यासाठी जुळतात. जसं जोगळेकर अण्णांना भेटले आणि अण्णा त्यांना इथे घेऊन आले. आई, ते आले आणि खूप चुकीच्या गोष्टी घडणाऱ्या थांबल्या. सुमन कुठेतरी बघत बोलली. जर विराज आला नसता तर कदाचित आवडो अथवा नाही, मला आदित्यशी लग्न करावे लागले असते. कदाचित कुंदा आत्या कधीच बदलली नसती. तिचा अहंकार जास्त वाढला असता. कदाचित सुधासाठीच आदित्य होता. कदाचित. सुमन बाळा, कुठे हरवलीस? कसला विचार करतेस? उमाने तिला हलवलं तसं ती तंद्रीतून बाहेर आली. तिने आईकडे बघितलं. उमा अनिमिष नजरेने तिच्याकडे बघत होती. माझी चिमणी आता दुसऱ्या घरट्यात राहायला जाणार, उमा म्हणाली. पण मी कुठे लांब जाणार तुमच्यापासून? इथेच पुण्यात तर आहे. आज लग्नाच्या 2-3 तारखा काढणार आहोत हां, अण्णांनी सांगितले आहे. आणि सारी बोलणी करून घ्यायची. 6:30ला सगळे येणार आहेत आणि आपण बोलतच बसलो बघ. चल नवरीबाई, एक तास तरी आराम करूया, उमा तिचा हात धरून उठवत म्हणाली. दोघी उठल्या आणि आत आल्या. घड्याळाने 6चे ठोके दिले आणि इथे सगळ्यांच्या हृदयाचे ठोके वेगात झाले. विराज, सुमन, आदित्य, सुधा सगळेच भावी आयुष्याच्या स्वप्नात रंगून गेले. 6:15 वाजले. गाडीचा हॉर्न वाजला आणि अण्णांनी गेटकडे पाहिलं. विराजची गाडी आली. तो पार्क करत होता. अण्णा खाली उतरले. मकरंद मंजिरी खाली उतरले. विराजने गाडी पार्क केली. नमस्कार, अण्णांनी हात जोडले. अण्णा, आम्ही आता परके नाही आहोत. आलो असतो, त्यांचे हात हातात घेत मकरंद बोलले. मकरंदराव, समोरच्याला आणि स्वतःला जेवढा आनंद देता येईल तेवढा आपण आपल्या छोट्याशा कृतीतून द्यायचा. तीच एक गोष्ट अशी आहे की ती मागावी लागत नाही, फक्त देता येते, अण्णा बोलले. त्यांच्यात एक हाडाचा शिक्षक आहे हे दोघांनी ओळखले.
अण्णा खरं बोललात. तुम्ही बोलता ना तेव्हा ऐकत राहावं असं वाटतं, मंजिरी मनापासून म्हणाली. या, आत जाऊया. अण्णा सगळ्यांना घेऊन आत आले. शकू चहा नाश्त्याचं बघणार होती. उमा तयार झाली. आरव जीन्स टी शर्टमध्ये हिरो दिसत होता. सुमन नुकतीच तयार झाली आणि तिच्या खोलीतून बाहेर आली. तिच्या रूपाबद्दल काय वर्णन करू? सौंदर्याची खणी. खाण सारी विशेषणं फिकी होती. एका क्षणासाठी मंजिरी स्तब्ध झाली. खरंच ही किती सुंदर आहे आणि माझी सून होणार. तिने मनोमन विराजचे आभार मानले. आपल्या विराजरावांची अवस्था काही विचारू नका. सुदबुद विसरून बसले. जर शक्य असतं तर तिला उचलून तो वेड्यासारखा नाचला असता. देवा, मुहूर्त पुढच्याच आठवड्यात निघू दे, त्यांनी करुणा भाकली. केसांना पाठी क्लिप लावलेला सोन्याचे छोटे कानातले, केसांना पाठी क्लिप लावलेला सोन्याचे छोटे कानातले, गळ्यात सोन्याचा नाजूकसा हार, हातात एक सोन्याची बांगडी, कपाळावर दोन्ही बाजूनी मुक्त वावरणाऱ्या दोन बटा, कपाळावर मधोमध लावलेली छोटी टिकली आणि तिचे ते समुद्रासारखे अथांग निळे डोळे. बघणारा वेडा होणारच. कुंदा, मनोहरराव आणि आदित्य तिघे खाली आले. मंजिरीला बघता कुंदा स्वतः पुढे झाली आणि तिला मिठी मारली. मंजिरीनेही तिला प्रेमाने जवळ घेतले. सगळे स्थानापन्न झाले. सुमनने उमाला दम दिला होता, अजिबात कुठलंही काम करायचे नाही, फक्त बसून राहायचे. शकूबरोबर सुमन सगळ्यांना पाणी घेऊन आले. आता साठे कुटुंब यायचे बाकी होते आणि गेट उघडण्याचा आवाज आला. मी जातो, आरव बोलला आणि बाहेर आला. गेटमधून राघव, लता, सुधा आणि ओम आत येत होते. या, welcome, Aarav हसून म्हणाला. आरव बाळा, आम्हाला उशीर नाही ना झाला? लताने विचारले. नाही काकू, बिलकुल नाही. विराजदा आणि त्याची फॅमिली आत्ताच आली आहेत. Hey Om, how are you? आरवने ओमच्या खांद्यावर हात टाकत विचारले. मी मस्त आहे आरवदादा. सगळे आत आले. नाही म्हणाला साठे कुटुंबावर दडपण होते. अण्णांनी उठून त्यांचे स्वागत केले. उमाने लता आणि सुधाला स्त्रियांच्या बाजूला घेतले तर राघव पुरुषांच्या बाजूला गेले. बघायला गेलं तर तिथे असलेला प्रत्येकजण आनंदात होता. पण त्या आनंदाचं खरं कारण त्या सगळ्यांच्या समोर होतं आणि मनात आडून आडून एकच विचार येत होता, विराज नसता तर?
मी कधी माणसात आली असती का? सुमन. मी काय आहे, माझी जबाबदारी काय आहे हे विराजने मला जाणवून दिले. आदित्य. अहंकाराच्या मुलाम्याचं आवरण यानेच तर फाडलं आणि हा आनंदाचा दिन मला दाखवला. कुंदा. केवळ याच मुलामुळे माझी कुंदा बदलली. मनोहरराव. 52 कशी सोनं मिळालं आहे आम्हाला जावयाच्या रूपात. अण्णा आणि उमाच्या भावना होत्या, तर विराजमुळेच मला आदित्यसारखा राजकुमार नवरा म्हणून लाभला. सुधा. तिथे असलेल्या सर्वांचे विराजला आशीर्वाद मिळत होते. उमा, सुमन, कुंदा, मंजिरी, लता आणि सुधा एका बाजूला, तर अण्णा, मनोहरराव, मकरंद, राघव, विराज, आदित्य एका बाजूला बसले. बच्चे कंपनी म्हणजेच आरव आणि ओम त्यांच्या ताईचं लग्न होणार आहे. शकूने सगळ्यांना चहा कॉफी दिली. उमाने तिलाही तिथे बसून घेतली. ती त्यांच्या घरच्या सदस्यासारखीच तर होती. अण्णांनी बोलायला सुरुवात केली. मंडळी, आज आपण सगळे अत्यंत आनंदाच्या क्षणी जमले आहोत आणि हाच आनंद द्विगुणित होणार आहे, तो म्हणजे आपल्या सुमन आणि विराज व सुधा आणि आदित्य या जोड्यांच्या लग्न सोहळ्याने. अण्णा असे बोलले आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. तर मला सांगायला खूप आनंद होत आहे, आमची मुलगी सुमन हिच्यासाठी विराज मकरंद जोगळेकर आम्हाला जावई म्हणून पसंत आहे आणि या लग्नासाठी आमची संमती आहे. येणाऱ्या चांगल्या मुहूर्तावर लग्न लावून देण्याची आमची तयारी आहे. अण्णा हात जोडून मकरंद आणि मंजिरीकडे बघत बोलले. त्यांचे घारे डोळे पाण्याने भरले, गोरा चेहरा लाल झाला. बोलताना कंठ दाटून आला. शेवटी मुलीचे वडील होते ते. मकरंद लगेच उठले व प्रेमाने अण्णांना आलिंगन दिले. आम्हालाही हे लग्न मंजूर आहे. आमची बिनशर्त सहमती आहे. आपण व्याही व्याही झालो. मकरंद प्रेमाने त्यांच्याकडे बघत बोलले व पुन्हा त्यांना आलिंगन दिले. आता मात्र टाळ्या जोरात वाजू लागल्या. मंजिरीच्या बाजूला सुमन बसली होती. तिला तिने आनंदाने मिठीत घेतले. उमाचे आणि शकूचे डोळे पाणावले. विराज आणि सुमन एकमेकांकडे चोरून बघत होते. आदित्यनी विराजला अभिनंदन केले. सगळं वातावरण आनंदाने भरून गेले. साने आणि जोगळेकर कुटुंबाचे मनोमिलन झाले. अण्णा व मकरंद खाली बसले. आता राघव साठे बोलायला उभे राहिले. अण्णा आणि मकरंद खाली बसले. आता राघव साठे बोलायला उभे राहिले. इमाने इतबारे पोस्टाची कारकुनी करून सचोटीने आयुष्य जगणाऱ्या राघव साठेंना हे सगळं स्वतःच्या आवाक्याबाहेरचं वाटत होते. इतक्या मोठ्या घरात आपली मुलगी सून म्हणून जाणार या विचाराने मनावर दडपण आले होते. त्यांनी एक वार बसलेल्या सगळ्यांकडे पाहिलं. मग नजर लता आणि सुधाकडे वळवली. त्यांच्या डोळ्यात पाणी होते. त्याही त्यांच्याकडेच बघत होत्या. सुधाने वडिलांकडे पाहिलं. त्यांना डोळ्यांनीच तिने दिलासा दिला. राघवही तिच्याकडे बघून हसले.
माझा आपल्या सर्वांना सप्रेम नमस्कार. माझ्यासाठी हे सगळं स्वप्नवत आहे. माझ्या सुधासाठी एवढं मोठं स्थळ मिळाले ह्यापेक्षा आमच्यासाठी आनंदाची ती कुठली गोष्ट असणार? आम्ही कृतकृत्य झालो. मला आणि लताला ही सोयरीक मान्य आहे. कुंदा आणि मनोहररावांकडे राघवनी बघून हात जोडत म्हटले, आम्ही दिलेल्या संस्कारांची सुद्धा कायम जपणूक करेल. माहेर आणि सासर दोहोंमधलं नातं अधिक समृद्ध करेल असा शब्द देतो मी. बोलताना त्यांचा कंठ दाटून आला. मनोहरराव उभे राहिले. त्यांनी राघव यांच्या पाठीवर प्रेमाने हात ठेवला. राघवराव, आम्हालाही हे लग्न मंजूर आहे आणि तुमची मुलगीसुद्धा आमची सून म्हणून बघण्यास आम्ही उत्सुक आहोत. हो की नाही कुंदा? ते तिच्याकडे बघत बोलले. अगदी बरोबर बोललात, कुंदा म्हणाली. कुंदाच्या बोलण्यावर साऱ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. मनोहरराव आणि राघव यांनी एकमेकांना प्रेमाने आलिंगन दिले. लताने सुधाला मिठीत घेतले. सुधाला तर आकाश ठेंगणे झाले. आदित्यची नजर सुधावरून ढळत नव्हती. शकूबरोबर सुमन आणि सुधा किचनमध्ये गेल्या. बनवलेले एक एक पदार्थ त्या बाहेर आणू लागल्या. मंजिरी लताने आणलेले मिठाईचे बॉक्स उघडले गेले. तिघींनी साऱ्यांच्या हातात खाण्याच्या डिश दिल्या. बरं का मंडळी, मी काय म्हणते, कुंदा असं बोलली आणि सारे तिच्याकडे बघायला लागले. आता या आनंदाच्या क्षणी जमलेल्या जोडप्यांचे तोंड गोड व्हायला हवे ना? हो हो कुंदा, बरोबर, मनोहरराव पटकन बोलले. आणि त्यासाठी ह्या मुलांनी एकमेकांना मिठाई भरवावी म्हणजे हा सोहळा सफळ संपूर्ण होईल काय? आम्हाला हा विचार आवडला, अण्णा म्हणाले आणि सगळ्यांनी होकार दिला. सुमन आणि सुधा पेढ्यांचा बॉक्स घेऊन त्या दोघांजवळ गेल्या. सुमनने हातात पेढा घेतला व विराजला भरवला. एवढ्या सगळ्या मोठ्यांसमोर त्याला पेढा भरवताना तिला खूप लाजायला झाले होते. तिने विराजला पेढा भरवला. त्याने तो अर्धा खाल्ला व त्यातला अर्धा सुमनला भरवला. सुधाने आदित्यला तर आदित्यने सुधाला पेढा भरवला. सगळ्यांचं खाणंपिणं झालं आणि अण्णांनी सर्वांना उद्देशून म्हटले, मंडळी, आता आणखी एक आनंदाची बातमी द्यायची आहे. सगळे त्यांच्याकडे आश्चर्याने बघू लागले. मी कालच येताना आपल्या वाडीतल्या वाटवे गुरुजींकडे गेलो होतो. त्यांना आजच्या रविवार नंतरच्या येणाऱ्या आठवड्यात कुठले दिवस लग्नासाठी उपयुक्त आहेत ते विचारले तर त्यांनी 3 दिवस सांगितले आहेत. पहिला बुधवार, मुहूर्त वेळ दुपारी 12:23, दुसरा गुरुवार, मुहूर्त वेळ सकाळी 11:10 आणि तिसरा रविवार, मुहूर्त वेळ दुपारी 12:30.
वा यशवंता, अतिशय उत्तम काम केलेस हे. म्हणजे आता लग्नाचा दिवस ठरवून टाकूया, मनोहर म्हणाले. हो भाऊजी, पण तत्पूर्वी मला एक बोलायचे आहे, अण्णा म्हणाले. काय यशवंता? कुंदाने विचारले. आपल्या मुलांची मने जुळली, त्यांचा भावी जोडीदार म्हणून त्यांना एकमेकांचा विश्वास वाटला हे महत्त्वाचे आहे. तेव्हा पत्रिका जुळवणे मला जरुरी वाटत नाही, कारण या गाठी आधीच बांधलेल्या असतात, फक्त त्या एकत्र येणं गरजेचं असतं. पण तुम्हा सर्वांची जर इच्छा असेल तर पत्रिका बघू, अण्णा बोलले. अण्णा, मी तुमच्या विचारांशी अगदी सहमत आहे, मकरंद म्हणाले. तुम्हा सगळ्यांना सांगतो, माझी आणि मंजिरीचीही पत्रिका बघितली नाही, पण आम्ही सुखाने संसार करत आहोत. आम्हालाही पत्रिका बघणं नको, मनोहर बोलले. त्याला दुजोरा राघव यांनी दिला. मग आता राहिला लग्नाचा दिवस. तर मला बुधवारी आणि गुरुवार खूपच लवकर वाटतोय, तर पुढचा रविवार उत्तम राहील, कारण खूप सारी खरेदी करायची आहे. दागिने, अंगठ्या साऱ्याची खरेदी आहे. शिवाय मंगल कार्यालय बघावं लागेल, तेव्हा रविवार योग्य वाटतो. शनिवारी साखरपुडा घरीच उरकूया, कुंदाने तिचं मत मांडले. ताई, योग्य नियोजन बघ, मला पटले. बाकीच्यांना काय वाटते? अण्णा म्हणाले आणि साऱ्यांनी होकार दिला. चला, आता एका आठवड्याने सनईचे सूर वाजणार. विराज सुमन, आदित्य सुधा जोड्या जमल्या बरं का. आता साने जोगळेकर दामले साठे कुटुंबात लगीनघाई सुरू होणार. तुम्हा सगळ्यांना आग्रहाचे निमंत्रण. लग्नाला यायचं हं. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा कॉपी करण्यास सक्त मनाई आहे. कायदेशीर कारवाई होऊ शकते. कृपया ध्यानात घ्या. धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. माझ्या चॅनलला सपोर्ट करा. कथा आवडत असेल तर नक्की शेअर करा आणि तुमचे मोलाचे कमेंट द्या. धन्यवाद. Thank you.